दुसऱ्यासाठी जगता जगता शिर्डीची साई होऊन गेलीस, पण आज मात्र तर खरं सांगतो की तू एक लाखात आई होऊन गेलीस. तिळतिळ झिजलीस तू आमच्यासाठी, कष्ट सोसलेस अपार. आठवण येतात तुझी, डोळे पांझरतात वारंवार. कैलासवासी सुपाबाई महादेव माने यांना द्वितीय पुण्यस्मरण दिनानिमित्त अश्रुपूर्ण नयनांनी विनम्र अभिवादन. द्वितीय पुण्यस्मरण दिनानिमित्त हभप डॉक्टर बिरा महाराज बंडगर यांचे कीर्तन दिनांक 5/9/2024 रोजी. फुलांची वेळ दुपारी 12 वाजता. शोकाकुल सर्व माने परिवार.
आई घे मला जरा कुशीत, नाही तुझ्या विना करमत. आई घे मला जरा कुशीत, नाही तुझ्या विना करमत. माझी आई मला दे परत रे देवा, आई माझी दे परत.